श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुत्रदा एकादशीचे व्रत हे खूप खास मानले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे. हे व्रत ज्यांना अपत्यप्राप्ती होत नाही असे लोक खास करून करत असतात. पुत्रदा एकादशीचे हे व्रत मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सुखी संसारासाठी देखील केले जाते. बघा, वर्षामध्ये एकूण 24 वेळेस एकादशीचं व्रत पाळलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा एकादशी येते. एक कृष्ण पक्षात असते आणि दुसरी शुक्ल पक्षात असते. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीला शुभफळ प्राप्त होत असते. तसेच हे व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ऑगस्ट महिन्यात पुत्रदा एकादशीचं व्रत हे कधी सुरू होणार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण घेणार आहोत. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी ही सोमवार 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 41 मिनिटांनी सुरू होईल आणि या तिथीची समाप्ती ही मंगळवार 5 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 12 मिनिटांनी होईल. उदया तिथीनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत हे मंगळवार 5 ऑगस्ट रोजी पाळले जाणार आहे. यावेळी एकादशीला अतिशय खास काही शुभयोग तयार होत आहे. त्यामध्ये रवियोग आणि भाद्रवास योगाचा शुभ संयोग तयार झालेला आहे. यासोबतच रवियोगात लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने निरोगी आयुष्याचे आशीर्वाद मिळतात. यासोबतच व्यक्तीच्या आनंद आणि सौभाग्यात अपार वाढ होत असते. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्वाचे मानले जाते. ज्या वेळेस पुत्रदा एकादशी असते तर त्यावेळेस तिचे महत्त्व अजून वाढत असते. एकादशीचे हे व्रत वर्षातून 2 वेळेस पाळले जाते. पहिला जे आहे तर ते श्रावण महिन्यात हे व्रत पाळलं जातं आणि दुसऱ्यांदी पौष महिन्यात ही पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते पाळलं जातं. मात्र श्रावण महिन्यात येणारी पुत्रदा एकादशी विशेष असल्याचे म्हटले जाते. श्रावण महिन्यातील एकादशी ऑगस्ट महिन्यात असते तर पौष महिन्यात येणारी ही एकादशी डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये येत असते. श्रावणातील पुत्रदा एकादशीला पवित्रोपणा एकादशी असे देखील म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे विधिवत पूजन करून गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण केला जातो. यासोबतच एकादशीला भगवान शिवाची या दिवशी पूजा केल्यामुळे पुण्यफळ प्राप्त होत असते. या दिवशी उपवास केल्याने संततीचे सुख, कौटुंबिक सुख आणि जीवनातील संकटांपासून मुक्तता मिळत असते. विशेषतः हे व्रत करणे जोडप्यांसाठी खूप फलदायी मानले जाते. ज्यांना मुले होत नाही तर त्यांनी आवर्जून हे जे व्रत आहे तर ते आवर्जून केलं जातं. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या सणांची लगबग असते. त्यामध्ये या श्रावणी सोमवार असेल, श्रावणी शनिवार आणि त्यासोबतच पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी ही खूप महत्त्वाची असते आपल्या घराच्या भविष्यासाठी आणि आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी.
तर मंगळवार पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण त्या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. घरामध्ये तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. पैशांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या सर्व अडचणी दूर होतील. कर्ज असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर होऊन सुख, शांती, समृद्धी ही घराला लाभेल. तर आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा रंगनाथाची मूर्ती तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला दुधामध्ये थोडंसं केसर किंवा हळद मिसळून अभिषेक करायचा आहे. 108 वेळेस, 11 वेळेस, 51 वेळेस तुम्हाला जमेल तितक्या वेळेस तुम्ही हा अभिषेक करू शकता. यामुळे तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. स्वच्छ पाण्याने परत अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला एखाद्या पाटावरती ठेवायची आहे. गंध, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा. तुळशीची पानं आवर्जून अर्पण करायची. ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे आणि त्यासोबतच हा जो उपाय आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेऊ आणि त्यानंतर हा उपाय करू तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. बघा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तुमच्या जीवनामध्ये तुमच्या काही शारीरिक, मानसिक इच्छा आहेत, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नाही आहे. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरीप्राप्ती संबंधित असेल किंवा एखादा शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल, मग हा शत्रू तुमचा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी असू शकतो. त्यामुळे त्याची नजर जी आहे तर ती आपल्या घराला लागलेली असते. घरामध्ये शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा मग वास्तुदोष, पितृदोष किंवा मग इतर ग्रहदोष जे आहेत तर ते तयार झालेले असतात आणि ग्रह हे तुम्हाला अशुभ परिणाम जर देत असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
अगदी साधा सोपा आहे. किंवा मग तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही आहे, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, तुम्ही 5 रुपये खर्च करायचे त्या ठिकाणी तुम्ही 1000 रुपये खर्च करून बसता, म्हणजेच काय, लक्ष्मी हातामध्ये स्थिर राहत नसेल तर जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर तिला प्राप्त करून घेण्यासाठी, जी प्राप्त लक्ष्मी आहे तर तिला स्थिर ठेवण्यासाठी, चिरकाल ठेवण्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. बघा, अर्थात कष्टाला पर्याय नसतो, पण कष्ट आणि त्यासोबतच आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळावी यासाठी आपल्याला हे उपाय किंवा ह्या सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सकाळी 11 वाजायच्या अगोदरच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. संपूर्ण तुमचं पूजन वगैरे झालं की त्यानंतर एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे आणि हे पाणी अर्पण करायचं आहे, दिवा अर्पण करायचा आहे आणि 7 प्रकारची धान्य तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहे. मग कोणत्याही 7 प्रकारची धान्य तुम्ही घेऊ शकतात. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, डाळी असतात आपल्याकडे, त्या डाळी, अशी 7 प्रकारची धान्य तुम्हाला थोडीशी त्या पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. एकत्र करून अर्पण केले तरीही चालेल. त्यानंतर त्या झाडाच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि नमस्कार करून तुम्हाला त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. खाली पडलेलं पान असेल तर ते तोडलं तरीही चालेल. त्यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसायचं, हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती एक शब्दामध्ये तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. मग धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, कर्जमुक्ती, शत्रुपीडा किंवा शत्रुनाश अशी जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्ही त्यावरती लिहायची. सुख लिहू शकतात, शांती लिहू शकतात. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते उचलायचं आहे आणि उचलून तुम्हाला हातात ठेवायचं आहे. जी इच्छा तुम्ही व्यक्त केलेली आहे ती परत मनातल्या मनात तुम्हाला मनोभावे भगवान श्री विष्णूंना सांगायची आहे आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर हे पान उचलून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायचं आहे. आता हे पान केव्हा ठेवायचं, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की हे पान आपलं खराब झालेलं नाही आहे, चांगलं आहे तोपर्यंत ठेवायचं. खराब झालं की नंतर निर्मल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरीही चालेल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी खूप साधा सोपा आहे, तुम्ही नक्की करून बघा. तुमचं एखादं व्यापार आहे, व्यवसायाचं दुकान आहे तर त्या दुकानाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात, गल्ल्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात, तुमच्या नोकरीच्या ठिकाणी देखील तुम्ही हे पान जे आहे तर ते ठेवू शकतात.
आता हा उपाय तुम्ही ज्यावेळेस करणार आहात तर घरातील महिला किंवा पुरुष कोणीही करू शकतं. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि ते सर्व बघूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी घरामध्ये तुळशीची जी पानं असतं तर ते चुकूनही तोडायची नाही. आदल्या दिवशीच तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्की खूप छान अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.